नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते स्टिच विथ मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग आणि कापडावरती कटिंग केलं होतं. तर हे कटिंग केलेलं फोर टक्सचं ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीने स्टिचिंग कसं करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फोर टक्स ब्लाऊजचं आपण पेपर कटिंग कसं केलं, ते फॅब्रिकवर कटिंग कसं केलं, हे जर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं नसेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. ब्लाऊजचे हे सर्व पार्ट आहेत. पहिले आपण मागचा भाग जो आहे तो तयार करायला घेऊया. कमरेकडच्या बाजूने आपल्याला टक्स मारायचा आहे, त्यासाठी आपलं जे शिलाई मार्जिन आहे त्या ठिकाणी पहिले मी मार्क केलं. ब्लाऊजचा सेंटर आणि शिलाई मार्जिन याचा सेंटर मी पहिले काढून घेतला आणि त्या ठिकाणी मार्क केलं. आपण आता हे जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला बॅक साईडला दोन ठिकाणी टक्स द्यायचा आहे. आपल्याला कोणत्याही पद्धतीचं ब्लाऊज जरी शिवायचं असलं, ते कटोरी असू दे, फोर टक्सचं असू दे किंवा प्रिन्सेस कट असू दे, त्याचा जो मागचा भाग आहे त्याला प्रत्येकाला अशाच पद्धतीने टक्स द्यायचे असतात. मार्किंग केलेल्या ठिकाणी कापड फोल्ड करून या ठिकाणी मी टेप उभा ठेवला आहे. ब्लाऊजचा गळा छोटा असल्यामुळे इथे टक्सची उंची मी 5 इंच घेतलेली आहे, तर खालच्या बाजूने अर्धा इंच घेतलं. केलेल्या मार्किंगपासून वर केलेल्या मार्किंगपर्यंत तिरकस असं शिलाई मारून घ्यायची आहे. ठिकाणी तुमची जर शिलाई वाकडी तिकडी जात असेल तर तुम्ही इथे पहिले खडूने मार्क करून घ्या. व्यवस्थित पहिले तिरकस रेष मारा आणि त्यानंतर त्या रेषेवरती शिलाई मारा. पूर्वी आपण कटोरी ब्लाऊज शिवलं होतं, त्यामध्ये अगदी डिटेलमध्ये मी हे तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याच त्याच गोष्टी रिपीट करण्यापेक्षा जी गोष्ट नवीन आहे त्या गोष्टीवरती आपण जास्त भर देऊया. पण तुम्ही जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे, पण हे मी पुन्हा सांगते. तुम्हाला जर ह्या बेसिक गोष्टी माहिती नसतील तर तुम्ही माझे जे आधीचे व्हिडिओ आहे ते पहिले पहा, तुम्हाला ह्या गोष्टी लवकर लक्षात येतील. कमरेच्या खालच्या बाजूने पट्टी लावण्यासाठी आपल्याकडे अखंड पट्टी नाहीये म्हणून मी इथे तुकडे घेतलेत. सरळ पट्ट्या कापलेल्या होत्या, पट्ट्या आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. एक पट्टी आडवी ठेवली आणि त्यावर अशा पद्धतीने दुसरी पट्टी उभी ठेवली. त्या पॉइंटवर मी जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला तिरकस शिलाई मारून घ्यायची आहे. मला केव्हाही जेव्हा पट्ट्या जोडायच्या असतात तेव्हा या पद्धतीने त्या जोडायच्या आहेत. आपण जेव्हा ही पट्टी लावतो त्यावेळेला एकाच ठिकाणी ते जाड होत नाही. आपण जे इतर तुकडे जॉईन करणार आहोत ते माझ्या उजव्या हाताकडच्या साईडने जोडणार आहे. आपल्याला कोणत्याही कामासाठी कितीही मोठी पट्टी जरी लागत असेल तरी याच पद्धतीने ती तयार करायची आहे. ब्लाऊज जे आहे ते मी आता सरळ ठेवलेलं आहे. इथे ही पट्टी आपण त्यावर उलट ठेवायची आहे. अंदाजे पाव इंच ते अर्धा इंच मार्जिन घेऊन इथे आपण ही पट्टी जोडायला घ्यायची आहे. जोडत असताना शिलाई मार्जिन जे आहे ते अगदी सारखंच ठेवायचं आहे सर्व बाजूला. ब्लाऊजला जे टक्स मारलेलं आहे त्याला खालच्या बाजूने शिल्लक कापड आहे ते फिटिंगकडच्या साईडने वळवायचं आहे आणि मग शिलाई मारायची. तुमचं शिलाई मार्जिन जर इथे कमी जास्त झालं असेल तर तुम्ही अजून एक शिलाई मारून घ्या. आता हा कापड जो आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून यावर दाबटीप मारायची आहे.
उलट बाजूने जे ब्लाऊजचं कापड खाली आलेलं आहे त्यावर सुद्धा ही टीप व्यवस्थित बसली पाहिजे. आता ही उलट बाजू बघा, मागच्या बाजूने सुद्धा हे अशा पद्धतीने दिसतंय. हे उलट करून घ्यायचंय आपल्याला. आता ही पट्टी आपल्याला डबल फोल्ड करायची आहे. ती एकदा इथे फोल्ड केली आणि त्यानंतर पुन्हा अशी एकदा फोल्ड केली. जॉईंट केलेल्या ठिकाणापर्यंत ही पट्टी फोल्ड केलेली आहे आणि मागच्या बाजूने बघा हे असं प्लेन दिसतंय. आता या ठिकाणी आपल्याला 5 नंबरची म्हणजे जाड शिलाई मारून घ्यायची आहे. ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यानंतर या ठिकाणी हात शिलाई करायची आहे. जर तुम्हाला हात शिलाई करायची नसेल तर या ठिकाणी तुम्ही बारीक टीप मारली तरी सुद्धा चालेल. पट्टी जॉईंट केल्यानंतर आता आपला मागचा भाग जो आहे तो तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने तो आपल्याला दिसतोय, तो आपण आता बाजूला ठेवूया. आता बाह्या तयार करून घेऊ आपण. दोन्ही बाह्या एकावर एक अशा पद्धतीने आहेत. हा जो निमुळता भाग दिसतोय हा बाहीचा पुढचा भाग आहे, त्यावर मी इथे दोन्ही बाह्यांना मार्किंग करून घेते, म्हणजे शिवताना ते आपलं उलटसुलट होणार नाही. तर अशा पद्धतीने आता ही जी खालची बाही आहे ती काढून घ्यायची आहे व्यवस्थित. ती अशी मी ठेवली आहे. तिचा पुढचा जो भाग दिसतोय आपल्याला तो विरुद्ध दिशेने आलेला आहे. बाहीच्या खालच्या बाजूला आपल्याला इथे 1 इंचाची पट्टी फोल्ड करायची आहे. बाही कट करत असताना तिची जी खालची बाजू आहे ती आपण कट केली होती, त्यामुळे ही जी पट्टी आहे ती जर आपण डायरेक्ट फोल्ड करायचं म्हटलं तर त्याचे धागे निघतील. त्यामुळे ही पट्टी फोल्ड करत असताना आपण ती डबल फोल्ड करणार आहोत. खालच्या बाजूने जर कापडाची बंद बाजू असेल तर आपण डायरेक्ट असं 1 इंचाची पट्टी फोल्ड करू शकतो. असं दोन्हीही बाह्यांना असे धागे निघतील. त्यामुळे आपण काय करायचंय, ही जी बाहीची खालची बाजू आहे त्या ठिकाणी अगदी किंचित मार्जिन घेऊन एकदा फोल्ड करायची आणि जे 1 इंचाचं मार्किंग आहे त्या ठिकाणापर्यंत फोल्ड करायची. तर जर डायरेक्ट जमत नसेल तर आपण काय करूया, पहिले असं थोडंसं मी शिलाई मार्जिन घेतलंय किंचित, या ठिकाणी एक पहिले टीप मारून घेते. कमीत कमी कापड फोल्ड होईल तेवढं कमीत कमी फोल्ड करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मग शिलाई मारायची. तर दोन्ही बाह्यांसाठी ते सारखंच असलं पाहिजे. दोन्ही बाह्या सारख्या तयार होण्यासाठी आपण एक बाही झाली की लगेच दुसरी बाही तयार करायला घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये सारखेपणा राहतो. आपण जे हे 1 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे त्या ठिकाणापर्यंत ही पट्टी अशी पूर्ण फोल्ड करायची आहे. आतल्या बाजूने असं व्यवस्थित बोट ठेवायचं आहे मार्किंगपर्यंत आणि त्यानंतर यावर एक जाड टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही बाह्यांची खालच्या बाजूची पट्टी अशाच पद्धतीने मी फोल्ड करून घेते. ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यानंतर या ठिकाणी सुद्धा बाह्यांना आपल्याला हात शिलाई करायची आहे. बाह्या तयार करत असताना पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे तयार झाल्यानंतर हा जो पुढचा भाग आहे बाह्यांचा तो विरुद्ध दिशेला आला पाहिजे. म्हणजे आपल्या ज्या बाह्या आहेत त्या दोन्ही साईडच्या व्यवस्थित अशा तयार झाल्या आहेत. त्यावर एक ठेवल्यानंतर सुद्धा त्याची दोन्ही बाजूने सरळ बाजू आली आहे. हे आपण आपल्या तयार करून झालेल्या आहेत. आता आपण ब्लाऊजचा पुढचा भाग तयार करायला घेऊ. दोन्ही भाग असे एकावर एक ठेवलेले आहेत, ते असे शेजारी शेजारी व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहेत पहिले.
आता खालच्या बाजूने आपल्याला टक्स करायचा आहे, त्यासाठी इथे मी टेप अशा पद्धतीने पहिले ठेवला, 4 इंचावर मार्क केलं आहे. ब्लाऊजची साईज कोणतीही असली तरी हे माप असेच घ्यायचे आहेत. उभा टेप ठेवला आणि 2 इंचावर इथे मी मार्क करते. तुम्ही जर फोर टक्सचं ब्लाऊज पहिल्यांदा शिवत असाल तर या ठिकाणी तुम्ही असं पहिले व्यवस्थित रेषा ओढून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुम्ही मारलेली शिलाईसुद्धा प्रॉपर येईल. आता हे मार्किंग झाल्यानंतर आपल्याला या साईडला जो टक्स करायचा आहे त्याचं मार्किंग करू. टक्सपेक्षा थोडासा असं उंच येईल या ठिकाणी असं आपल्याला टक्स करायचं आहे आता. पण जर इथे 2.5 इंचावरती टेप ठेवला तर व्यवस्थित असं मापामध्ये इथे येईल ते. 2.5 इंचावर इथे मी मार्किंग केलं आणि आडवा टेप ठेवून पुन्हा इथे 2.5 इंच माप घेते. 2.5 इंचावर मार्किंग करून या ठिकाणी अशी आडवी रेष पण ओढून घ्यायची आहे. हे मार्किंग झाल्यानंतर आता आपल्याला याच्या समोरच्या बाजूला इथे टक्स करायचा आहे. या ठिकाणी उभा टेप ठेवून मी इथे 3 इंचावर मार्क करते. हा जो टक्स आहे तो आपल्याला इथपर्यंत आणायचा आहे. हे जे माप आहे हे आहे 5 इंच. तुमच्या ब्लाऊजची साईज जर कमी किंवा जास्त असेल तर हे माप कमी किंवा जास्त होऊ शकतं. मार्किंग आता आपलं झालेलं आहे. या ठिकाणी मुंढ्याजवळ आपल्याला मार्किंग करायचं आहे. या ठिकाणी त्याचं टोक असं आलं पाहिजे, तर हे टोक येईल अशा ठिकाणी आता आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. या ठिकाणी आता असं मुंढ्याजवळ आपण असं तिरकस रेष ओढायची आहे. मुंढ्यापासून या मार्किंगपर्यंत हे जे अंतर आहे ते 3.5 इंच आहे. आता हे चारही पॉईंट आपले मार्क करून झालेत. आता या दुसऱ्या भागावर आपल्याला ते ट्रेस करून घ्यायचे आहेत. त्यासाठी हा जो भाग आहे तो असा एकावर एक ठेवून घ्यायचा व बाजूंनी तो पहिले व्यवस्थित सारखाच आहे की नाही त्याची काळजी घ्यायची आहे. आणि आपण हातावर अशा पद्धतीने थोडंसं त्याच्यावर प्रेस केलं की आपण जे मार्किंग केलेलं आहे ते या बाजूने थोडंसं उमटतं. मला कदाचित ते दिसत नसेल पण थोडंसं मार्किंग मला दिसतंय. मी डार्क करून घेते. इथे जर आपण डार्क खडू जर वापरला असता तर आपल्याला ते जरा जास्त स्पष्ट दिसलं असतं. ज्या ठिकाणी व्यवस्थित ट्रेस झालेलं नाहीये त्या ठिकाणी पुन्हा व्यवस्थित माप घ्यायचं आहे आणि मार्किंगसुद्धा करायचं आहे. अशा पद्धतीने दोन्हीकडच्या भागांवरती आपण मार्किंग करून घेतलेलं आहे टक्स तयार करण्यासाठी. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपण जेव्हा मार्किंग करत असतो त्यावेळेला दोन्ही भाग व्यवस्थित शेजारी शेजारी ठेवायचे आहेत, कारण साधं जे ब्लाऊज असतं आपलं त्यामध्ये उलट आणि सुलट भाग कळत नाही, त्यामध्ये मग आपलं खूप कन्फ्युजन होतं. हे कन्फ्युजन टाळण्यासाठी केव्हाही दोन्ही भाग असे व्यवस्थित समोरासमोर ठेवायचे आणि एक झाला की लगेच दुसरा करायला घ्यायचा. टक्स तयार करण्यासाठी आता या ठिकाणी ही जी लाईन आहे या ठिकाणी कापड फोल्ड करायचं आहे. खालच्या बाजूचे कापडाचे जे दोन्ही पदर आहेत ते व्यवस्थित एकावर एक ठेवायचे आहेत आणि या ठिकाणी आडवा टेप ठेवून खालच्या बाजूने अर्धा इंचावर मार्क केलं. वरच्या बाजूला तर आपला पॉईंट केलेलाच आहे, त्या ठिकाणी असं तिरकस रेष ओढून घेतली. ही जी तिरकस रेष आहे त्या ठिकाणी आपल्याला खालीपासून वरपर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी तिरकस इथे शिलाई येईल.
तुमची शिलाई जर थोडी वाकडी तिकडी जर जात असेल तर आपण जी खडूने लाईन ओढून घेतलेली आहे त्याच लाईनवरून शिलाई मारण्याचा प्रयत्न करायचा. आता आपण जे टक्सचं मार्किंग केलेलं आहे त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशाच पद्धतीने हे कापड असं फोल्ड करायचं आहे. खालच्या बाजूने अर्धा इंचापर्यंत मार्क करायचं आहे आणि वर आपण जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणापर्यंत शिलाई मारायची. टक्सचं मार्किंग करत असताना याची आपण जी उंची आणि रुंदी घेतली होती ती जर तुमची थोडी कमी जास्त जरी झाली तरीसुद्धा चालेल. पण पहिला जो टक्स मार्क केला होता खालच्या बाजूचा, रुंदी 4 इंच आणि उंची 2 इंच घेतली होती. ते माप सर्वांसाठी सारखंच असेल आणि ते थोडंसं कमी किंवा जास्त झालं किंवा इकडे तिकडे झालं तरी काही हरकत नाही आहे. फक्त टक्स मारताना त्याचा जो खालचा भाग आहे तो बरोबर अर्धा इंच घ्यायचा आहे आणि टक्स मारायचा आहे. टक्स मारून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे ही आहे, तर चारही ठिकाणची जी टोकं आलेली आहेत त्या ठिकाणी आपला फुगीर भाग थोडासा तयार झाला पाहिजे. म्हणजे जसं कटोरी ब्लाऊजला फुगीर भाग असतो, प्रिन्सेस कट ब्लाऊजला फुगीर भाग असतो, तसंच फोर टक्स ब्लाऊजला सुद्धा या ठिकाणी असा फुगीर भाग तयार होतो. दुसऱ्या साईडचा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. साईड तयार करत असताना कॅमेऱ्याचा अँगल मी थोडासा मुद्दाम वर ठेवला होता. आता ही साईड तयार करत असताना तुम्हाला जवळून दाखवते की हे जे टक्स आहेत ते कसे दिसतात. प्रत्येक टक्स मारत असताना मी त्यावर एक डबल शिलाई लगेच मारते आणि ही जी शिलाई मी मारते ती अगदी सरळ आहे, कुठेही वाकडे तिकडे नाहीये किंवा कुठेही फुगीर झालेली नाहीये. आपण शिलाया मारत असताना असं व्यवस्थित तिरकस सरळच शिलाया मारायच्या आहे. आपल्याला हे तेव्हाच परफेक्ट जमेल ज्या वेळेला आपण याची चांगली प्रॅक्टिस करू. इथे एक गोष्ट अजून अशी सांगायची आहे मला की जेव्हा मी टक्स मारते तेव्हा वरच्या बाजूला थोडंसं रफू करते आणि खाली टोकाच्या बाजूला थोडंसं रफू करते, म्हणजे ही जी टोकाकडची शिलाई आहे ना ती उसवत नाही. मला जर हे कापडाला रफू करायला व्यवस्थित जमत नसेल तर आपल्या क्लासचा जो तिसरा दिवस आहे त्यामध्ये मी शिलाई मशीनची माहिती दिली आहे आणि व्यवस्थित सरळ शिलाया कशा मारायच्या, सुरुवातीला या शिलायांची प्रॅक्टिस कशी करायची आणि कापडाच्या शेवटी रफू कसं करायचं हे मी सांगितलेलं आहे. तुम्हाला जर कपड्यावर सरळ शिलाई मारता येत नसेल किंवा कपड्याला रफू करता येत नसेल, व्हिडिओ तुम्ही बघा. दोन्ही भाग तयार झाल्यानंतर आता आपल्याला याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. आपल्याला 4 क्रॉसपट्ट्या लागत असतात, पण आपण त्या अखंडच ठेवल्या आहेत, कापलेल्या नाही आहेत, म्हणून आपल्याला इथे 2 क्रॉसपट्ट्या मिळाल्या आहेत. याचं कटिंग मी कसं केलं होतं ते आपल्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. आता इथे क्रॉसपट्टीला वरच्या साईडला अर्धा इंचावर मी मार्क करते. या क्रॉसपट्टीच्या मागच्या साईडने सुद्धा आपल्याला अर्धा इंचावर मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला शिलाई मारताना सोपं होईल.
आपण पहिले एक साईड तयार करून घेणार आहोत. आता हा जो वरचा भाग आहे तो पहिले मी असा उलट ठेवून घेतला आहे. ही जी क्रॉस पट्टी आहे ही अशी ओपन केली. त्याच्या साईडकडचा जो भाग आहे आपला वरच्या भागाचा, त्याचं हे जे टोक आहे ते मी असं या ठिकाणावर ठेवलं. अर्धा इंचाचं हे जे मार्किंग केलेलं आहे त्यावर शिलाई येईल अशा पद्धतीने हे व्यवस्थित ठेवायचं आहे. जे दोन्ही टोकं आहेत ते पहिले असे व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. नंतर हा जो टक्स आहे तो क्रॉसपट्टीवर असा व्यवस्थित ठेवायचा आहे, सारखं करून घ्यायचं आहे आणि पाव इंचावर शिलाई मारायची आहे. टक्सपर्यंत आल्यानंतर मशीन थांबवायची आहे आणि त्यानंतर कापड व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आणि मग पुढची शिलाई मारायची. अगदी सारख्या अंतरावरती इथे मी जोडून घेतलं आहे. जी शिलाई कमी जास्त झाली असेल तर एक डबल टिपसुद्धा मारू शकता तुम्ही. ही शिलाई आता अशी उलट भागावर आली आहे आणि हा भाग मी सरळ करून घेतला. आता हा जो वरचा भाग आहे तो असा गुंडाळत आणायचा आहे. हे आपल्याला फक्त वरचा जो पार्ट आहे तोच फोल्ड करायचा आहे. आता क्रॉस पट्टीवर आल्यानंतर आता ही खालची जी क्रॉस पट्टी आहे ती अशी ठेवायची. क्रॉस पट्टीचे दोन्ही टोकं इथं मी असे जुळवून घेतलेत आणि अर्धा इंचावर आपण जे मार्किंग केलं होतं मार्किंगपासून हे दोन्ही पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. या ठिकाणी अर्धा इंचावर मी शिलाई मारते. एक साईडचं जे आहे ते आपलं करून झालेलं आहे. आता आपण दुसरी साईड करायला घेऊ. भाग सरळ ठेवलेला आहे. आधीची जेव्हा साईड तयार केली होती त्यावेळेला काय केलं, हा पार्ट असा उचलला आणि ही जी साईड आहे त्या साईडला लावला होता पट्टीला या साईडने. आता हा जो दुसरा भाग आहे तो क्रॉस पट्टीला आपल्याला या साईडला लावायचा आहे. मी असा क्रॉस पट्टीवर तो उलट केला. शिलाई मारल्यानंतर हा भाग असा होईल आणि जी शिलाई आहे ती आतल्या बाजूने जाईल. व्यवस्थित चेक करून घ्यायचे आणि त्यानंतर मग हा जो भाग आहे तो असा मी क्रॉस पट्टीवर आता ठेवला. आपलं अर्धा इंचाचं जे मार्किंग आहे त्या ठिकाणावरती शिलाई येईल अशा पद्धतीने हे सुद्धा जोडून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट जोडत असताना शिलाई मार्जिन इथं मी 1.25 इंच ठेवलेलं आहे. शिलाई मारून जोडून झाल्यानंतर आपण जेव्हा हा पार्ट ओपन करू वेळेला याच्या ज्या शिलाया आहेत त्या सर्व शिलाया आतल्या बाजूने जातील. सरळ भाग जो आहे तो अशा पद्धतीने दिसेल. जसं आधी केलं होतं तसंच वरचा भाग असा मी गुंडाळून घेतला. क्रॉस पट्टीची खालची पट्टी जी आहे ती वरच्या पट्टीवर असं व्यवस्थित ठेवायची आहे. पट्टीचे दोन्ही टोकं व्यवस्थित एकमेकांवर जुळवायचे आहेत. अर्धा इंचाचं जे मार्किंग आहे त्या ठिकाणापासून हे दोन्ही पार्ट जोडायचे आहेत. क्रॉस पट्टी लावण्याची एकदम सोपी अशी पद्धत आपण इथं पाहिली आहे. हे फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जेव्हा आपण ब्लाऊजचे दोन साईड तयार करत असतो क्रॉस पट्टेसुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने जोडले आहेत. तर या क्रॉस पट्टीमधलं हे जे कापड आहे ते असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. पट्टीची जी मोठी साईड होती त्या साईडने हे काढायला सोपं जातं. आता हे आतलं कापड काढून घेतल्यानंतर आपल्याला ब्लाऊजच्या पुढच्या भागाचे दोन्ही पार्ट मिळतात.
उजवा आणि डावा असे दोन भाग इथे मिळालेले आहेत आपल्याला. आता याला जर तुम्हाला हुक लावायचे असतील तर तुम्ही हा जो उजवा भाग आहे तो असा उलट करून घ्यायचा, हुकपट्टी लूपपट्टी लावायची. आता या ब्लाऊजला बटन लावायचे आहेत म्हणून मी काय केलं, पहिले ब्लाऊज असं उलट करून घेतलं, त्यानंतर माझ्या उजव्या हाताकडचा जो भाग आहे तो असा उलट केला. कटिंग करत असतानाच आपण बटन आणि काचपट्टी काढून घेतली होती. पट्टी मोठी आहे ती मी उलट भागावर ठेवली, पट्टीपेक्षा जी छोटी पट्टी आहे ती सरळ भागावर ठेवली. ही पट्ट्या डबल फोल्ड केलेल्या आहेत. वरच्या बाजूने थोडं अर्धा इंच अंतर मी जास्त ठेवलं पट्टीचं आणि या ठिकाणी असं शिलाई मारून जोडून घेते. शिलाई मारत असताना सरळच जोडत घ्यायचंय, थोडंसं जर बाहेर शिल्लक कापड राहत असेल तर ते जाऊ द्यायचंय. आता ही जी दुसरी पट्टी आहे ती सुद्धा आपण उलट भागावर असंच जोडतोय. वरच्या बाजूला अर्धा इंच कापड शिल्लक आहे पट्टीचं. हे जोडत असताना जो काही भाग बाहेर जातोय तो बाहेर जाऊ देते आणि अशा पद्धतीने नंतर तो कट करून घ्यायचा आहे. ही पट्टी आपल्याला अशी उलट करायची आहे. खालचा जो भाग आहे तो असा सरळच ठेवायचा आणि त्यावर अशी ही पट्टी उलट करायची. वरच्या बाजूने जी अर्धा इंच शिल्लक पट्टी आहे ती अशी मी फोल्ड केली आणि त्यावर आपल्याला दापटीप मारायची. एका भागावर दापटीप मारून झाल्यानंतर लगेच मी हा दुसरा भाग घेतला. याची सुद्धा ही पट्टी अशीच ठेवायची. वरच्या बाजूने पट्टी फोल्ड करायची, अशीच दापटीप द्यायची. टीप मारताना ब्लाऊजचा हा भाग बघा असाच आहे. आता दोन्ही पार्टवरती दापटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला ह्या पट्ट्या फोल्ड करायच्या आहेत. या साईडची पट्टी फोल्ड करत असताना ही पट्टी सरळ भागावरती फोल्ड होईल. मागच्या बाजूने थोडीशी पट्टी शिल्लक राहू द्यायची आहे आणि अर्धा इंच ही पट्टी वरच्या बाजूने फोल्ड करायची आहे. शिलाई मारत असताना खालच्या बाजूने रफू करून पॅक करायचे आहे. दुसऱ्या भागाची जी पट्टी आहे ती फोल्ड करायची आहे. पट्टी फोल्ड करत असताना ब्लाऊजचा जो उलटा भाग आहे त्या ठिकाणी ही फोल्ड होईल. पूर्ण पट्टी फोल्ड करायची आहे या ठिकाणी आणि त्यानंतर शिलाई मारायची आहे. भाग तयार होणार आहे आपला. या ठिकाणी आपण ब्लाऊजला काजे करणार आहोत, म्हणजे आपली बटन पट्टी आणि काचपट्टी तयार झाली आहे. पुढचा भाग तयार झाल्यानंतर आता आपला मागचा भाग तयार आहे तो मी असा यावर ठेवला. शोल्डरकडच्या बाजूने अर्धा इंचावर इथे मी मार्क करून घेतलं दोन्ही शोल्डरला आणि हे जे दोन्ही शोल्डर आहेत ते अर्धा इंचावरती आपल्याला सरळ शिलाई मारून जोडून घ्यायचे आहेत. एक शिलाई मारून झाल्यानंतर दुसरी शिलाई सुद्धा लगेच मारायची आहे. दोन्ही शोल्डरवर डबल टिप घ्यायची आहे. मार्जिन सुद्धा सारखंच ठेवायचं आहे. शोल्डर जोडून झालेले आहेत आता. आता गळ्याला गळपट्टी लावण्याच्या अगोदर हे जे बटन पट्टीचा भाग आहे तो मोजून घ्यायचा आहे. माप जे आहे ते आपण जुन्या ब्लाऊजवरून घ्यायचं आहे. मार्किंग केलेल्या ठिकाणापासून गळ्याला असा थोडासा गोलाकार द्यायचा आहे. ब्लाऊजच्या उंचीनुसार सुद्धा या पट्टीचं तुम्ही माप अंदाजे घेऊ शकता. ब्लाऊजची उंची जी आहे ती आहे 13.5 इंच, म्हणून इथं मी पट्टी घेतली आहे 7.5 इंचाची. गळ्याला पट्ट्या लावण्यासाठी आपण तिरकस अशा पट्ट्या कापून घेतलेल्या होत्या. त्या तिरकस पट्ट्या नेमक्या कशा काढायच्या हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही यापूर्वीचा माझा व्हिडिओ बघा. त्यामध्ये अगदी डिटेलमध्ये मी दाखवलेलं आहे की कोणत्या कापडावर ह्या पट्ट्या काढायच्या आहेत, कापड कसं ठेवायचं आहे, सरळ कापड आणि तिरकस कापड कसं ओळखायचं, पट्ट्या कशा काढायच्या.
आपण या व्हिडिओमध्ये पण मागचा भाग तयार करत असताना कमरेकडच्या बाजूला पट्टी लावली होती, पट्टीसुद्धा याच पद्धतीने जोडली होती मी. याच पद्धतीने ह्या पट्ट्यासुद्धा जोडून एक मोठी पट्टी तयार केली आहे. ही पट्टी अशी डबल फोल्ड करायची आणि आता या गळ्याला लावण्यासाठी आता हा जो ब्लाऊजचा गळा आहे तो आपण व्यवस्थित ठेवला, त्यावर ही पट्टी अशी व्यवस्थित ठेवायची आहे. अर्धा इंच पट्टी ही पुढे थोडीशी शिल्लक ठेवली आहे आणि त्यानंतर इथे मी ही जोडते आहे. गळ्याला आपण जे मार्किंग केलेलं आहे गोलाकार त्यावरती आता हे मी ठेवत घेते. पट्टी ठेवत असताना ही जी पट्टी आहे ती वरच्या बाजूने थोडीशी खेचायची आहे, ती किंचित ओढायची आहे, खूप जास्त पण नाही ओढायची. त्याचा जो भाग आहे तो तसाच आहे, त्यावर जेव्हा पट्टी ठेवतोय त्यावेळेला मात्र पट्टी थोडीशी ओढायची आहे, व्यवस्थित अशी सेट करून ठेवायची आहे आणि त्यानंतर यावर शिलाई मारून ते जोडायचं आहे. शिलाई मारत असताना तुम्ही पाहू शकता माझ्या मशीनचं जे फूट आहे त्याचा जो एक पाय आहे तेवढंच अंतर शिलाई मार्जिन मी ठेवते. पट्टीच्या किंवा गळ्याचा जर एखादा थोडासा भाग किंचित बाहेर आलेला असेल तो बाहेरच राहू द्यायचा आहे, पण आपला जो मेन शेप आहे त्या शेपवरतीच ती व्यवस्थित ठेवायचं आहे. इथे बघा पट्टीचा जॉईंट आला आहे म्हणून थोडासा भाग बाहेर निघतोय, निघू दिलाय मी. आणि असं शेवटपर्यंतही जोडायची आहे. आकार असलेल्या ठिकाणी जर ही पट्टी वळवता येत नसेल तर मशीनचं थोडंसं फूट उचलून घ्यायचं आहे आणि मग शिलाई मारायची. आता इथे अर्धा इंच पट्टी शिल्लक ठेवायची आहे आणि कट करायची. ची बटन पट्टी आणि काच पट्टी अशा समोरासमोर व्यवस्थित ठेवायच्या आहेत आणि एकमेकांना जोडून बघायच्या आहे. त्याची उंची सारखीच आहे की नाही ते व्यवस्थित चेक करायचं आहे. त्या जर लहान मोठ्या झाल्या असतील, मोठी जी पट्टी आहे तिला थोडंसं वरच्या बाजूने पुन्हा थोडीशी शिलाई मारायची, पट्ट्या सारख्या करून घ्यायच्या. त्या सारख्या करून झाल्यानंतर वरचा जो गळ्याचा शिल्लक भाग आहे तो मी कट केला. बाहेर निघालेला जो शिल्लक कपडा आहे तो सुद्धा इथे मी कट करून घेते. म्हणजे ज्या वेळेला आपण हा गळा उलट करू त्यावेळेला ब्लाऊजचा जो आतला भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा गळ्याला छान अशी फिनिशिंग दिसेल. दोन्ही बाजूने आपण गळ्याला आकार दिलेला होता तो गळा सुद्धा कट केला आहे. ही जी पट्टी आहे हा भाग असाच ठेवायचा आणि ही पट्टी यावर उलट ठेवायची. अर्धा इंच पट्टी पुढे एक्स्ट्राची आहे, ही पट्टी अशी फोल्ड करायची आणि यावर आता दाबटीप द्यायची. दाबटीप देत असताना पट्टी व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे, त्यावरून हात फिरवायचा. ब्लाऊजच्या कापडावर सुद्धा एका साईडने हात फिरवायचा आहे आणि मग याच्यावर दाबटीप द्यायची आहे. दाबटीप देत असताना कुठेही फुगा पडू द्यायचा नाहीये किंवा घोळ पडू द्यायचा नाहीये. कोपरा सुद्धा फोल्ड करून घेतला आहे. ब्लाऊज उलट ठेवलंय मी आणि उलट भागावरती ही जी पट्टी आहे ती अशी फोल्ड करायची आहे. या पट्टीच्या कोपऱ्यावरती आता आपल्याला अशी शिलाई मारत घ्यायची आहे. पूर्ण पट्टीवर शिलाई मारून झाल्यानंतर तुम्ही इथे गळा पाहू शकता किती छान असा तयार झालाय. आपल्याला ब्लाऊजला बाह्या लावायच्या आहेत. लावण्याच्या अगोदर मुंढ्याचा हा जो खालचा भाग आहे तो दोन्ही साईडचा पहिले मोजून घ्यायचा आहे. एका बाजूचा जो भाग आहे तो आहे 8 इंच जो मागचा भाग आहे त्याचा आहे 8.25 इंच, म्हणून इथं 8 इंचावर मी मार्क केलं. असा तिथल्या तिथे आकार दिला. ही जी बाजू आहे त्याच्यासुद्धा या दोन्ही साईड चेक करून घ्यायच्या आहे आणि त्याचं माप सारखं करून घ्यायचं. कसलेला जो भाग आहे तो असा थोडासा कट करून टाकला आहे मी. आता आपलं फिटिंग करत असताना बाही वर खाली होणार नाही. आता आपल्याला याला बाही लावायची आहे. बाही लावत असताना पुढचा भाग कोणता मागचा भाग कोणता ते व्यवस्थित बघायचं आहे. ब्लाऊज इथे मी सरळ ठेवलेला आहे आणि बाही जी आहे ती आपल्याला उलट ठेवायची आहे. यावर चा पुढचा भाग आणि ब्लाऊजचा पुढचा भाग असा एकाच साईडने येईल. हिचा जो सेंटर आहे त्यावर पहिले असं मार्क करून घ्यायचं आहे, ते शिवताना आपल्याला लगेच लक्षात येईल. त्यानंतर ब्लाऊजचं जे शोल्डर आहे त्या शोल्डरवर या बाहीचा सेंटर आपल्याला असा ठेवायचा आहे. अंदाजे असं बोटाने मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याला बाही जोडायची आहे. बाही जोडत असताना सुरुवातीचं कापड पहिले पॅक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोड्या थोड्या अंतरावरती असं जोडत घ्यायचं आहे. बाहीचा जो सेंटर आहे तो असा शोल्डरवरच आला पाहिजे. पाव इंच अंतर इकडे तिकडे झालं तर काही हरकत नाही आहे, पण जर जास्त अंतराचा फरक पडत असेल तर मात्र ते उसवून पुन्हा जोडा. याच पद्धतीने दुसरी बाहीसुद्धा मी लावून घेतली आहे. आता हे जे ब्लाऊज आहे ते आपल्याला असं सरळ ठेवायचं आहे. पट्टी आणि काचपट्टी अशी व्यवस्थित एकमेकांवर ठेवली आहे. आपला जो कंबर घेर आहे त्याचा निम्मे करायचा आहे. त्यामध्ये 1.5 इंच इकडचं आणि 1.5 इंच इकडचं असं 3 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं. तेच अंतर आहे का हे चेक करायचं. मागच्या साईडला सुद्धा तसंच करायचं. साईड बरोबर आहे, पण जी पुढची साईड आहे त्यामध्ये अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कापड आहे. इथं असं मी तिरकस आखून घेते आणि हा जो पुढचा भाग आहे शिल्लकचा तो इथे कट करते. म्हणजे आता ब्लाऊजच्या मागच्या आणि पुढच्या असं दोन्ही भागांचं जे कमरेचं शिलाई मार्जिन आहे ते बरोबर 1.5-1.5 इंचच आहे. आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. इथे सरळ ब्लाऊज मी घेतलेला आहे. त्याची जी कमरेची बाजू आहे त्या कडेने इथे मी सरळ शिलाई मारून घेते. मुंढ्यापर्यंत पहिले शिलाई मारत यायचंय, त्यानंतर मुंढ्याचा भाग व्यवस्थित एकमेकांवर सेट करायचा आहे. तर दंडाचा जो भाग आहे तो व्यवस्थित सेट करून मग पुढे शिलाई मारायची. शिलाई मारून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड आहे ते थोडं थोडं असं कट करून घ्यायचंय शिलाईच्या बाजूने. दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचंय. जोडत असताना आपण त्या बाजूने जेवढं शिलाई मार्जिन ठेवलं होतं, जेवढ्या अंतरावर शिलाई मारली होती तेवढंच अंतर या बाजूने सुद्धा ठेवायचं आहे. हे जे सरळ ब्लाऊज आहे ते असं उलट करून घ्यायचं आहे. उलट केल्यानंतर ही जी फिटिंगची बाजू आहे ती व्यवस्थित सेट करायची आहे आणि अर्धा इंचावरती आपल्याला इथे सरळ शिलाई मारायची आहे. आपलं जे दंडघेराचं माप आहे ते इथे टाकायचं आहे. नंतर ही काजेकडची बाजू आहे, या ठिकाणी आपली जी छाती आहे त्याचं माप टाकायचं आहे. त्या बाजूने थोडंसं अंदाजेच इथे मी घेते सध्या आणि त्या ठिकाणापासून वरपर्यंत शिलाई मारत यायचं. तुम्ही पाहू शकता कोणताच भाग इथे कमी किंवा जास्त झालेला नाहीये. ही जी दुसरी बटन पट्टीकडची बाजू आहे त्या ठिकाणी आपल्याला छातीपेक्षा अर्धा इंच माप एक्स्ट्रा घ्यायचं आहे. घेराचं माप सुद्धा टाकलंय आणि खालीपासून सरळ शिलाई मारते. दोन्ही बाजूची आपली फिटिंग करून झाल्यानंतर आता कंबर घेर मोजायचा आहे.
माझ्या ब्लाऊजचा कंबर घेर आहे 28 इंच, पण इथे 3 इंच कापड शिल्लक आहे. 3 इंचाचा चौथा भाग होतो 0.75 इंच, म्हणजे 1 इंचाला 2 रेषा कमी, म्हणून दोन्ही साईडला मी 0.75 इंचावरती मार्क केलं. आणि आता या पॉईंटपासून आपल्याला वरपर्यंत सरळ शिलाई मारत यायचं आहे. तुमचा कंबर घेर 2 इंच एक्स्ट्रा भरला असेल तर तुम्ही इथे अर्धा इंचावरती शिलाई मारा. शिलाईच्या आतल्या बाजूने तुम्हाला जर अजून एक्स्ट्राच्या फिटिंगच्या शिलाया मारायच्या असतील तर त्यासुद्धा मारून घ्या. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण जे मार्क केलेलं होतं खाली कंबर घेराचं त्या ठिकाणापासून फिटिंग करून घ्यायची आहे. ही आपली फायनल फिटिंग असेल. आता पुढच्या ज्या मी शिलाया मारते त्या आतल्या बाजूने आहेत. आपला ब्लाऊज आता तयार झालेला आहे. मोठी पट्टी असलेला जो भाग आहे त्याला आपल्याला बटन लावायचेत आणि छोटी पट्टी आपण ज्या भागाला जोडली होती त्यावर आपल्याला काजे बनवायचे आहेत. नंतर तुम्हाला लावता येतील, पण काजे कसे तयार करायचे मशीनवर ते मी तुम्हाला आता दाखवते. त्यासाठी पहिले ब्लाऊजवर मी असं पहिले मार्क करून घेतलं. त्यानंतर हे जे मार्किंग केलेलं ठिकाण आहे त्या ठिकाणी आपल्याला असं डोळ्याच्या आकाराचा आकार काढायचा आहे. 5 काजे करणार आहे मी इथे. मशीनची जी टीप आहे ती आपल्याला एकदम बारीक करायची आहे. माझी मशीनची रेग्युलर टीप 2.5 वर असते, मी आता ती 1 नंबरवर केली आहे. आता आपण जो आकार काढला होता त्या आकारावरती आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. कॉर्नरवर आल्यानंतर मशीनचं फूट उचलून घ्यायचं आहे, कापड फिरवायचं आहे आणि त्यानंतर पुढची शिलाई मारायची. याच पद्धतीने हे जे पाचही काजे आहेत ती मी तयार करून घेते. पाचही काजे तयार करून झाल्यानंतर याचा जो आतला भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला कट मारायचे आहेत. आज आपण फोर टक्स ब्लाऊजचं स्टिचिंग केलेलं आहे. यापुढचा आपला जो व्हिडिओ राहील तो अस्तरच्या ब्लाऊजचा घेऊ की विदाऊट अस्तरचा प्रिन्सेस कट ब्लाऊज घेऊ. मला पहिले शिकायला काय आवडेल एकदा कमेंट करून मला सांगा. आजच्या दिवसामध्ये ज्या कमेंट मला जास्त येतील त्या प्रकारचा ब्लाऊज आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.